अथ श्री व्यंकटेश स्तोत्रम. ॐ श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भाव करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी दया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया सज्जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तो शोनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परंज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वाम पाळिले, पित्या परी त्वाम सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आगवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळोवा लक्ष्मी रमणा, मजगालोनी गर्भाजाना, अलौकिक रचना दाखवदी. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्यकरी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी तयांचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोने असेल कृपावंता. पाषाणासी गुलमलता, कैसिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थाची ये घरीचे स्वान, त्यासी सर्वधही देती मान. तैसा तुझ मिणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्हा भिक्षेसी घालूनी झोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा.
कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भगवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. मायेची करून द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्री. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ न ये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केली या जणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ, तेने अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरले हळाहळा, तेथे निळवर्ण झाला गळा. परी त्यागले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी. दुष्टपरीत दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्ती मंदमती आळसी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनासी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडीवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिडार. कामकल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. अठरा बार वनस्पतीची लेखणी, समुद्र भरला मशी करुनी. माझे अवगुण लिहिता धरणी, लिहिले न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा. तुवा अंगीकार गेलिया गदाधरा, कोण दोष गुण गणील. नीच रतली रायासी, तिसी कोण म्हणे दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड वहळ, गंगेसी मिळता गंगाजळ. काकविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कोजती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावी अवेर, समर्थे केला न पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा. करी माझ्या कर्माचा चंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐका कमळापती, तुझे नामी राहो माझे मती. हेची मागतो पुढत पुढती परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे. ती मी अल्पमती सप्रेमे स्मरुनी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्न अंतरा प्रद्युम्न अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्वारा जगदीशा कृष्णा विष्णो ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथरक्षिका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीता गुणज्ञा निजबोध रूपा निमग्ना शुद्ध सात्विक सुज्ञा गुणपराज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा भैकुद्भयनाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहार करा वीरा सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणी वैरागवरा मधुमूर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ती शंख चक्र गदाधरा गरुड वाहना भक्तप्रिय करा गोपी मनोरंजना सुख करा अखंडित स्वभावी नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवार्या गुणधामा पाव अमाये समयी. ऐसी प्रार्थना करुनी देवीदास अंतरी आठवीला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवीतसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण की जे सादर. सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा. घोटी व सुनील अपूर्व देखा इंद्र निळाची परी. चरणी वाळे घागरिया वाकी वर्त्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची परी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटकी किंकिणी विशाळ. खालते विश्वोत्पत्तीस्थळ वरी झळाळी सोनसळा.
कटीवर्ते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख विद्युल्लतेची ये परी. हृदय श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान. तयावर्ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरीस तेजळ. शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाची ये परी. मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेले आभरणे सूर्यकरणे उगवली. कंठावृते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनिळ. मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्तस्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले भरवेपण सिगेसी आले. दोन्ही पातयानी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा कर्ण कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फांकती कळा तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळे अलौकिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांची दाटी. त्यावर मयूरपिच्छांची वेटी ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव. माझी या भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुनी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून. तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करोनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागू करू प्रत्यंत. गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुनी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारोनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्वारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्ताव्यक्ता सुखमूर्ती. जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठनायका. जय जयाजी जगत्पालका जय भक्तांसी सखा तू एक.
जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातूत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मजलागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थियासे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन, पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदारणी सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागुना, व्याधिष्ठांची पीडाहरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासियासी योग, पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठणे करोनिया. विद्यार्थियासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपा निधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, याचा अर्थ जाण निश्चयेसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठण करील रात्रंदिवस, त्या लागे मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील प्रमाण, त्याचे सांग त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठण एक मंडळ. पुत्रार्थियाने तीन मास, धनार्थियाने एकवीस दिवस, कन्यार्थियाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठणे करून कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साच न मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करोनी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या अकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. व्रजासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी गेली तये वेळी. वत्साचे परिभक्तासी, मोहे पानावे धेनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार, अनाथ नान अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनी वैकुंठ नायक, वर दिदला अलौकिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्धी सकळांसी.
या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुग. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनिसुरवर मुनिसुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठण करा. जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्रचित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देहभावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवूनिय भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णम्. हरि ओम.